छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक दिनानिमित्त सारथी संस्थेच्या वतीनं अभिनव उपक्रम राबवण्यात येतोय. हरित महाराष्ट्र करण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमाअंतर्गत विविध गड किल्ल्यांवर वृक्षारोपण आणि सीड बॉल टाकण्यात येत आहेत. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक दिनानिमित्त 6 जून रोजी सारथी संस्थेच्या वतीनं सीड बॉल उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत सारथी संशोधक विद्यार्थी, सारथी उपविभागीय कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांनी देवगिरी किल्ला येथे वृक्षारोपण आणि भांगसी मातागड या ठिकाणी 11,000 सीड बॉल टाकले. या उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपण करून राज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला, ज्यामुळे आपल्या गडकिल्ल्यांचे पूर्वीचे जे नैसर्गिक हरित सौंदर्य होते ते प्राप्त करून देण्यास आणि हरित महाराष्ट्र घडवण्यास नक्कीच मदत होईल.
राज्याभिषेक अभियान 350 सीडबॉल. आज दिनांक 6 जून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर विभागीय कार्यालय सारथी संस्थेच्या अंतर्गत आम्ही गट क्रमांक 76 देवगिरी किल्ल्याची निवड केली होती. ठरलेल्यानुसार आणि दिलेल्या माहितीनुसार आज आम्ही जवळपास इथे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये 5 रोपांची इथे वृक्षारोपण करणार आहोत आणि उर्वरित जी आपण जी काही सीडबॉल तयार केलेली आहेत, एकूण जवळपास 11,000 सीडबॉल आमच्या या गटातून तयार झालेले आहेत. गटामध्ये एकूण जवळपास 28 सदस्य आहेत आणि हे 11,000 सीडबॉल जे आहेत, भांगसी मातागड जे आहेत छत्रपती संभाजीनगर येथे, तिथे आम्ही ते जे आहेत तर तिथे टाकणार आहोत. तर आज आपण बघू शकतात की मोठ्या प्रमाणामध्ये इथे सारथीची जी काही आमची संशोधक मंडळी आहेत, यामध्ये महिलांचे मोठ्या प्रमाणात सहभाग आहे आणि पुरुष मंडळीचा आहे. दोन्ही व्यक्ती पुरुष आणि महिला खूप मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभाग घेतलेला आपल्याला दिसून येतो आणि आम्हाला अभिमान वाटतो की सारथी संस्थेने इतका छान उपक्रम घेतला आहे. महाराजांच्या राज्याभिषेक दिनी एक वृक्षारोपण म्हणजे आज आपण बघत असेल की तापमान वाढ होते आणि त्यामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट कुठली असेल तर वृक्ष, आणि तेच महाराजांना आम्ही आज एक वेगळ्या पद्धतीने आपण राज्याभिषेक साजरा करूया, त्या माध्यमातून आम्ही सीडबॉल आणि वृक्षारोपण करून साजरी करतो.
यंदा महाराजांचा राज्याभिषेक दिन पर्यावरण संरक्षण, वृक्षारोपण आणि सीड बॉल अभियान राबवून साजरा करण्यात आला. यावेळी गटप्रमुख राहुल निकम यांच्या मार्गदर्शनाखाली गटातील सर्व संशोधक सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुरातत्व विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी देखील वृक्षारोपण उपक्रमामध्ये सहभाग नोंदविला होता. पुरातत्व विभाग आणि संशोधक विद्यार्थी यांनी मिळून संबंधित कार्यक्रम पार पाडला.